कोपरगाव तालुक्यातील शिर्डी, लालसगाव, वेळापूर परिसरात दरोड्याच्या उद्देशाने पहाटे संशयास्पद हालचाली करणाऱ्या टोळीवर कोपरगाव तालुका पोलिसांनी कारवाई केली. यात दोघांना अटक करण्यात पोलिसांना यश आले असून तिघे फरार झाले. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या सुधारित कलम तीनशे दहा चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना रविवारी पहाटे साडेचारच्या सुमारास घडली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस वाहन दिसताच पाचही आरोपी पळू लागले. मात्र पोलिसांनी पाठलाग करत चेतन महेश पिंगळे वय पंचवीस वर्षे, राहणार नाशिक आणि नंदू राजू पिंगळे वय बावीस वर्षे, राहणार सुरेगाव या दोघांना पकडले. तर विकी सावळीराम काळे राहणार शहाजापूर, संदीप दादा काळे व दत्तू जानू पिंगळे दोघे राहणार सुरेगाव हे तिघे आरोपी पळून जाण्यात यशस्वी ठरले असून त्यांचा शोध सुरू आहे. घटनास्थळी पोलिसांनी कोयता, दोन फोल्डिंग कटर, लोखंडी पाईप आणि एम एच शून्य तीन आओ चोवीस एकोणतीस क्रमांकाची सिल्व्हर ग्रे रंगाची होंडा सिटी कार असा मुद्देमाल जप्त केला असून फरार आरोपी लवकरच अटकेत येतील असा विश्वास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी व्यक्त केला.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या पंधरा दिवसांमध्ये घरफोडी तसेच इतर किरकोळ भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेले असल्याने माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी हद्दीमध्ये ग सतर्कपणे गस्त करण्याच्या सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही हद्दीत गस्त करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एका होंडा सिटी या कारमधून काही चार ते पाच इसम हे दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशी माहिती मिळाल्याने आम्ही आमचे सहकारी अधिकारी पी एस आय चौधरी, त्याचबरोबर आमच्याकडील शिपाई जयदीप गवारे, अंबादास वाघ, हा कमनर, नंतर रेतिक बेनके यांच्यासह आम्ही त्याची खातरजमा करण्याकामी हद्दीत रवाना झालो. त्यावेळेला आम्हाला वेळापूर या रस्त्याने जात असताना आम्हाला एक होंडा सिटी कार दिसून आली. आम्ही त्याला थांबण्याचा इशारा केला असता गाडीमधील पाठीमागील बसलेले तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले होते. त्याच्या समोरील बाजूस बसलेल्या दोन इसमांना आम्ही ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे विचारपूस करता त्यातील एक आरोपी हा नाशिक येथील असल्याचा व एक आरोपी आपल्या मोतीनगर सुरेगाव येथील असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना आपण त्यांचे नाव घ्यावं विचारून त्यांच्याकडे त्यांची अंगझडती घेतली. त्याचबरोबर गाडीची तपासणी केली असता आपल्याला दरोडा टाकण्यासाठी त्यांच्याकडे एक कोयता, त्याच्या त्याचबरोबर दोन कटर, नंतर एक पाईप अशा विविध वस्तू मिळून आलेल्या आहेत. त्या आपण पंचनामा करून जप्त केलेल्या आहेत.
त्याच्यानंतर आपण पोलीस शिपाई तमनर यांच्या यांनी तक्रार दिल्याने पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि अशा प्रकारे मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक दरोडा होण्यापासून आपण वाचवलेला आहे.
तर फरार आरोपी कोणते?
इतर फरार आरोपींची नावं निष्पन्न झालेली आहेत, ते देखील आपल्याच हद्दीतील आहेत आणि आपण त्यांचा कसोशीने शोध घेत आहोत. त्यांना लवकरच आपण अटक करतो. जे आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत, जो मोतीनगर सुरेगावचा आरोपी आहे हा भोरट्या चोऱ्या त्याचबरोबर घरफोडी करण्याचा आहे, परंतु आपल्या रेकॉर्डवर आहे, पण त्याच्यावरती गुन्हे किती आहेत याचा आपण हे अभ्यास करत आहोत. त्याचबरोबर नाशिकचा जो आरोपी आहे तो सराईत आरोपी आहे, त्याच्यावरती यापूर्वी देखील परभणी त्याचबरोबर नाशिक या शहरामध्ये गुन्हे दाखल आहेत.
या गुन्ह्याचा तपास कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. VISION PLUS NEWS साठी हाफिज शेख, कोपरगाव.